नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ओल्या श्रावण घेवड्याची चमचमीत अशी रस्साभाजी बनवणार आहोत. तर याला श्रावण घेवडा, पांढरा घेवडा, ओला राजमा तसेच आमच्याकडे याला अडीच मासाच्या शेंगा सुद्धा म्हटलं जातं. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात ही भाजी आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चमचमीत घेवड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो घेवड्याच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत. तर या शेंगा सोलून घेतल्यावर याचे दाणे मी 2 ते 3 वेळा धुवून घेतले आहेत. यानंतर भाजीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं मी न भाजताच वापरलं आहे. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेऊया. 1 इंच आल्याचे काप. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता यात पाणी न घालता हे वाटून घ्यायचे आहे. वाटताना थोडं दरदरीत असं वाटायचं आहे. तर हे पहा, पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट न करता असं दरदरीत भरडं वाटून घेतलं आहे. आता वाटण तयार आहे. आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कुकर ठेवत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. यात 2 मोठे चमचे आता तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडी तडतडली की यात 1 चमचा जिरे घालूया. जिरं चांगलं फुललं की यात कांदा घालायचा. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. मी इथे कुकर वापरत आहे, तुम्ही एखाद्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकताय. तर कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. तर हे पहा, कांदा असा परतला की यात अर्धा चमचा हिंग घालूया. हिंगसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे. हिंग थोडंसं परतून घेतल्यानंतर यात टोमॅटो घालूया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान बारीक चिरून घेतला आहे. तसेच टोमॅटो घेताना चांगला पिकलेला घ्यायचा, म्हणजे पटकन सॉफ्ट होतो व चांगला मॅश होतो. तर हे पहा, टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला आहे. आता यात घेवडा घालायचा आहे. लगेचच यात 1 चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घाला. अर्धा चमचा हळदसुद्धा घालूयात. आता हे मी 2 मिनिटं परतून घेणार आहे. असं परतून घेतल्यामुळे घेवड्याची चव आणखीन वाढते, भाजी छान चवीला होते. तर हे पहा, 2 मिनिटं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. तर 2 मिनिटे घेवडा परतल्यानंतर यात तयार केलेले वाटण घालूया. वाटणसुद्धा 2 मिनिटे परतून घ्यायचं. आपण वाटणासाठी लागणारे साहित्य कच्चेच वापरले आहे, त्यामुळे त्यांचा कच्चेपणा कमी होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटणसुद्धा परतून घेतलं आहे. तर वाटण थोडंसं परतून घेतल्यानंतर गॅस स्लो करा.
आता यात 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही जे घरी तिखट वापरताय ते इथे तुम्ही वापरू शकताय. त्याचबरोबर रंगासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. तसेच 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालूया. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे गरम मसालाही घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकताय. तिखट घातल्यानंतर मिनिटभर हे परतून घेऊया. तर मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात मी 2 ग्लास गरम पाणी घालत आहे. तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ भाजी हवी त्यानुसार पाणी घाला. मी थोडी दाटसर भाजी बनवणार आहे, त्यामुळे 2 ग्लास पाणी पुरेसे आहे. तसेच भाजीत पाणी घालताना थोडंसं गरम करून घाला. त्याचबरोबर तुम्ही भाजी कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये बनवणार असाल तर तुम्ही 2.5 ग्लास पाणी वापरा. तर या भाजीला थोडी उकळी यायला लागली आहे. आता कुकरचे झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे. कुकर थंड झाल्यानंतर याचं झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय तर्री किती छान आली आहे. आपण कुकरमध्ये बनवले तरी छान तर्री आली आहे. छान दाटसर असा रस्सा झाला आहे. घेवडेसुद्धा मऊसर असे शिजले आहेत. आता वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तुम्ही पाहू शकताय भाजी खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. जे वाटण वापरले आहे तसेच शेंगदाण्याच्या कुटामुळे छान दाटसरपणा भाजीला आला आहे. ही भाजी गरमागरम भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकताय. इतकीही चमचमीत टेस्टी भाजी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला तुम्ही इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.